ए, तू घरी गेलता काय? मला पैसे माझे माझ्याकडे घरच्याला मागतो काय पैसे?
मग? मग.
हा. तुला टकुरच फोडीन मी.
दे ना पैसे.
तू का घरी काय गेला रे?
काय माझ्या गाडीच टायर खोलायचं.
आणि तू ह्याला म्हणला काय माझ्या भावाला? ए, हे काय म्हणलं तुला हे?
मग इथं बसलोय.
अरे ह्याच्याकडे पैसेच माझे.
नाही, मी इथं बसलोय.
ह्याला बांधून टाक. ह्याला बांध.
मी इथं
नाही, तुम्ही काय करता?
बांध ह्याला.
बाहेर होते पालाच्या.
हा.
ह्याला बांध.
मी इथं बसलोय.
हा?
संबंध नाही.
का मग?
पैसे काय तुझा
हा, मी ह्याच्या कोण घेईन, नाही तर तो कोण घेईन.
माझ्याकडून घे बरं.
हा.
घे बरं माझ्याकडून पैसे घे बरं.
हा, ओके, दादागिरी करतो आहे का?
दादागिरी काय?
मग.
पैसे तो कोण दिले त्याला माग.
अरे ते
अरे तुम्ही बा मग भाऊ भाऊ आहेत ना, मग आम्ही का गाड्या उभा करायच्या?
पैसे कोण दिले मला दिलेस काय?
मग तू न ते भाऊ भाऊ आहेत ना.
काय माझा काय संबंध आहे पैसे?
हा?
हा.
पैशाचा माझा संबंध काय? तू आणि ते
नाही तर मग तू चल टायर खोलायला, काहीतरी कर.
टायर
हा.
कसले कसले टायर खोली तो?
हा, ते टायर खोलाय चल.
अरे मायापाशी
चार ड्रायव्हरचे तो पैसे घेतले.
तो मायापाशी कामाला राहा, तुला 1000 रुपये रोज देतो.
अरे चार ड्रायव्हरचे पैसे घेतलेस तो 10 10 40.
ए, ह्याला इथं बसून देऊ नको.
हे उठ इथून.
ह्याला हाकलून लाव.
काय?
मग हे आता मी उठत असतो पर ते माझे पैसे मग चल.
उठत असतो मग तुला उठत लागन ते ते म्हणले ते लय आड, अरे त्याच्या नादी लागू, ते लय आडमुठ आहे.
चल, हा, ते असू दे.
काय?
मग ते चार चार गाड्याचे चार गाड्याचे
ए, काय म्हणते बघ तुला ते.
असू दे म्हणजे.
हा, चार ते आडमुठा आहे, चार गाड्याचे हे चार ड्रायव्हरचे पैसे दे.
पैसे मला दिले पैसे तो मला the less का? पैसे तो मला the less का?
ह्याला दिले, पण ह्याने गॅरंटी इथं दिली ना.
काय गॅरंटी?
इथं पैसे द्यायची गॅरंटी हा.
मग इथे पालाच बाहेर होऊन घे. इथे नाही, आता आला सांगितलं.
म्हणजे हाय का?
त्याच्या नादी लागू नको, ते आडमुठ आहे.
हा, मग तू तरी दे.
माझा का माझ्याकडे कुठं पैसे?
हा, मग चार चार त्या ड्रायव्हरचे पैसे कोण द्यायचे?
माझ्या डोक्यात दगड घाल, माझ्याकडे पैसेच नाहीत.
हा, तू असं सोडूच नको, हे असं हेच करू नको.
तिकडं पालाच्या बाहेर दोघं. चला, चल, चल, हो निघ बाई.
हा, ए, निघ निघ.
हा, कोण?
तुला म्हणतो ते, मला नाही.
नाही, मग गाडी चावी इकडं.
अरे मला नसतो म्हणित तो काही.
दोघं बी जा.
ते मला म्हणतच नाही काही.
बघ ते चावी काय आहे बघ. ए, गाडी गाडी कोणाकडे? गाडी कोणाची ती? तुला का तुला कोण म्हणलं? तुला पेपर दाखव इकडे.
ए, तुझी गाडी, तुझी गाडी.
इकडे तुला पेपर दाखव इकडे.
अरे, ह्याची गाडी ती.
तुला गाडीचे पेपर.
ह्याला टायर खोलाय नेतो.
नाही, टायर खोला नाही तर काही नाही.
हा, ह्याला टायर
तुझी गाडी ती चावी चावी त्याला दे ना ती.
नाही, नाही, दाखव पेपर दाखव गाडीचा.
हा, तू दाखव पेपर.
ये इकडे चल.
हा.
आणि इकडे.
ते हे कर.
चावी दाखव इकडे. तू इथं चावी आहे.
अरे पण ए, तुला तुला म्हणतो ते पेपर दाखव, म्हणजे तू काय येणार का काय? अरे त्याला वाजव ना.
चावी हात. बघ, बघ,
अरे त्याला वाजव डायरेक्ट, डायरेक्ट ह्याला वाजव.
पेपर गाडीचे ते. सोड.
चार ड्रायव्हरचे पैसे भरले.
आता चला.
कुठं काय केलं?
हा, चार ड्रायव्हरचे मग 40,000.
अरे मग ती कंपनी जाणं. कंपनी जाणं आणि तू जाणं.
आता मग तो कशाला आमच्याकडून गोड बोलून घेतली?
तो जर आता ही गाडी इथून नेली असती का, मी तुझ्या चोरीची केस केली असती डायरेक्ट.
आता केली असती, केली असती, केली असती, केली असती.
अरे तुला हलक्यात घ्यायला ते.
हा.
हो.
काय हा?
हो.
पैसे तो मला the less का?
ह्याला दिले.
तू आता ह्याच्यानंतर तर पैसे मागायला
मग ते इथं गॅरंटी म्हणतोय ना.
मी लय बेकार माणूस
इथं दुकानावर, इथं दुकानावर म्हणतोय ना तो. इथं दुकानावर म्हणतोय ना.
हो, तुम्हाला काय दुकान आहे म्हणून?
मग तू त्या दिवशी काय
मी काय म्हणलोय?
किती पैसे तुझे?
म्हणलास? हा?
किती पैसे?
40,000.
40.
हा.
धर 40,000.
40,000 रुपये.
नाही, आम्हाला नाही. आमचे पैसे दे.
हे 40,000.
आमचे पैसे दे.
घेऊन टाक 40,000.
एक गाजर 10,000 रुपये.
सगळ्याला एक एक वाटव तुझ्या मित्राला ते आणि देऊन टाक.
नाही, अरे ते मित्र माझा जीव घेते.
मग ते तुझं बघ.
एक गाजर 10,000.
माझ्याकडे पैसे नव्हता, मी डुबलोय.
नाही.
माझं दिवाळी निघलं, मी कुठून पैसे भरू?
अरे मग तू आमचे बी घेतलेत कशाला?
मला दावा आणून ती फाशी घेतो मी.
हा, आमचे पैसे घेतले सोन.
संपला विषय.
त्याच्यानंतर इथं काही इथं नाही पैसे नाही काल नाही.
अरे याने सांगितलंय म्हणा हे ठिकाण म्हणा बाजार तळावर.
आपल्याकडे पैसे नव्हते बाबा, बघा तुम्ही.
बंकट स्वामी भाजीपाला मार्केट.
बाजार तो तिकडे महाग आहे, तिकडे महाग आहे.
बंकट स्वामी भाजीपाला मार्केट.
बाजार तळ तिकडे पाठीमागे
हा, नेकनूर.
बाबा, एक काम कर.
हा.
उद्या संध्याकाळी ये, पैसे घेऊन जा तुझे. चला.
हा.